तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली बॅच शेडवर आल्यापासून आजचा दिवस चौथा. तर आपण चौकीमध्ये एक पाला दिलता आणि शेडवर पाच पाले, सहाव्या पाल्यावर मोल्ट बसला होता काल. आज आपण सकाळ सकाळी म्हणलं दोन बेडचे चार बेड करून घेऊ. अर्ध्या फुटावर दोरी बांधली आणि पेपर हातरू पेपर रोल हातरून घेऊन आपले आडवे पेपर पेपर लावून घेतले आणि नंतर दोन रॅकचे डायरेक्ट चार रॅक बनवले. आणि नंतर म्हणलं चुना आणि रॅक्सा पॉवर हे वापरू, कारण की जी कातण सोडलेली असते आपल्या आळीने, त्याच्यामुळं एक त्यांना नवं कातण आलेली असते आणि त्या नव्या कातणाला काही जीवाणू विषाणू प्रादुर्भाव करू नये म्हणून आपल्याला चुन्यामध्ये मिक्स करून रॅक्सा पॉवर, रेशम बंधू किंवा सप्लिमेंट विजेता हे काहीतरी मारावं लागत असते. तर पहिले म्हणलं आपलं चार रॅक करून घेऊ व्यवस्थित व्यवस्थित आळ्या सगळ्या समप्रमाणात पांगून घेतल्या आणि आणि आपलं दहा अकरा वाजता झालं आणि चुना मारून घेतला नंतर. आणि आपला संध्याकाळी मोल्ट उठत होता, कारण की कालच सकाळीच मोल्ट दहा अकरा वाजता सट झाला होता. तिसरा मोल्ट पण चोवीस घंट्याचा असतोय, तर चोवीस घंटे आपण बाराला चालते आणि संध्याकाळी सहाला आपण पाला दिलाय. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आपला रेशीम शेतकरी नवनाथ गाडे. धन्यवाद.